जीवनसाथी भाग सहा. अक्षराने पूर्ण दिवस निर्जला व्रत केलं. पूर्ण दिवस पूजेत आणि प्रार्थनेत घालवला व ज्यावेळी तिला समजलं की राघवचं प्रेझेंटेशन खूप चांगल्या प्रकारे पार पडलं आहे, तेव्हा तिने पाणी पिऊन आपलं व्रत तोडलं. राघवही आज खूप खुश होता. त्याने आल्या आल्या ही बातमी प्रियाला सांगितली. तीही फार खुश झाली. सगळ्यांनी त्याला शाबासकी दिली. आकाशला शॅम्पेन पिऊन राघवचं यश सेलिब्रेट करायचं होतं, पण राघवला आठवलं की अक्षराने त्याला आज ड्रिंक न करण्याची विनंती केली होती, म्हणून त्याने आज मला शॅम्पेन पिण्याचा मूड नाही असं खोटं सांगितलं. पण आकाशला लक्षात आलं की तो असं का म्हणत आहे ते. त्यामुळे आकाशनेही त्याला जास्त आग्रह केला नाही. राघव चेंज करून आपल्या रूममध्ये गेला. आजीने अक्षराला राघवला प्रसाद द्यायला सांगितलं. ती लगेच त्याला प्रसाद द्यायला गेली. तो प्रसाद त्याने जास्त काही नखरे न करता घेतला. मी तुमच्या सफलतेसाठी खऱ्या मनाने देवाकडे प्रार्थना केली आहे. देव तुमची मदत जरूर करेल, अक्षरा त्याच्याकडे पाहत म्हणाली. तिच्या डोळ्यात दिसत होतं की ती खरं बोलत आहे. प्रेझेंटेशन चांगलं झाल्यानंतर राघवचा राग आता शांत झाला होता. त्याची नाराजीही दूर झाली होती. त्याने तिच्याकडे पाहून स्माईल केली. आता तो नाराज नाही हे पाहून अक्षराला बरं वाटलं. ते माझ्यामुळे तुम्हाला खूप नुकसान झालं, पण मी जाणून बुजून ते नाही केलं. ते सगळं चुकून झालं होतं. पण यापुढे मी अशी कोणतीही चूक करणार नाही. मला माफ करा, ती एवढासा चेहरा करून म्हणाली. त्यालाही आता तिच्याबद्दल वाईट वाटत होतं. रिलॅक्स अक्षरा, विसरून जा त्या गोष्टीला, ओके? आणि माझ्यासाठी पूजा आणि प्रार्थना केल्याबद्दल thank you. माझा तर या गोष्टींवर विश्वास नाही आहे, पण तुझा विश्वास आहे. तू मला सकाळी म्हणाली होतीस ना की आज ड्रिंक करू नका म्हणून. मी आज ड्रिंक केली नाही, तो सौम्यपणे हसत तिला म्हणाला. ती आता रिलॅक्स फील करत होती. मनावरचं खूप मोठं ओझं दूर झाल्यासारखं वाटत होतं तिला. त्या दिवशी आजीची तब्येत थोडी बरी नव्हती, म्हणून ती आजीच्याच रूममध्ये थांबून त्यांच्याकडे लक्ष देत होती. दुसऱ्या दिवशी सगळे जिकडे तिकडे आपापल्या कामात व्यस्त होते. फक्त प्रिया घरी होती. अक्षरा किचनमध्ये काम करत होती. प्रिया तिथे आली. अक्षराला वाटलं तिला काहीतरी हवं आहे. तिने तिला काय हवं आहे ते विचारलं, पण प्रियाने नकार दिला. अक्षरा, मी तुझ्याकडे एक गोष्ट स्पष्टपणे सांगायला आले आहे. यापुढे मी तुला कुठलीही मदत करणार नाही. तुझ्यामुळे माझ्या जीवनात किती मोठं वादळ निर्माण झालं आहे आणि आता इथून पुढे माझ्या आयुष्यात सगळं काही ठीक होण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. त्या दिवशी तुला विजेचा करंट बसला आणि राघव माझ्यावर रागवला.
मी इथे तुझी काळजी घ्यायला आलेले नाहीये, त्यामुळे माझ्याकडून कुठल्याही मदतीची अपेक्षा करू नकोस. इतकं बोलून ती आपल्या रूममध्ये निघून गेली. अक्षरा ते ऐकून व्यथित झाली, पण ती काही बोलली नाही. काही वेळाने अक्षरा आजींच्या रूममध्ये गेली. आजींची तब्येत परत बिघडली होती. त्यांना खूप त्रास होत होता. त्यांना त्या अवस्थेत पाहून अक्षरा घाबरली. तिला काय करावं ते कळेना. आजींनी कसंबसं तिला जवळच्या बॉक्समधून लाल गोळी द्यायला सांगितली, पण त्यात लाल कलरच्या अजूनही काही गोळ्या होत्या. आता कोणती गोळी द्यावी ते अक्षराला समजेना. आजीही काही सांगण्याच्या स्थितीत नव्हत्या. शेवटी अक्षराने अंदाजे एक गोळी काढली व आजींना दिली. ती गोळी घेतल्यानंतर काही वेळातच आजींची तब्येत अजूनच बिघडली. त्यांचे हातपाय थंड पडले होते. त्या अर्धवट बेशुद्ध झाल्या होत्या. अक्षरा खूप घाबरली होती. ती रूमबाहेर जाऊन मदत आणायला गेली, पण घरात कुणीच नव्हतं. पण प्रिया आपल्या रूममध्ये होती, म्हणून ती परत वर गेली व जोरजोराने प्रियाचा दरवाजा ठोठवायला लागली. पण अक्षराला आता कोणतीही मदत करायची नाही असं ठरवल्यामुळे प्रियाने दरवाजा उघडलाच नाही. शेवटी अक्षरा खाली आली. इतक्यात तिला राघव वर येताना दिसला. तिच्या जीवात जीव आला. तिने धावत जाऊन राघवला आजींबद्दल सांगितलं. आजींची तब्येत खराब आहे हे कळताच राघव तिच्याबरोबर आजींच्या रूममध्ये धावला. आजींची तब्येत खरंच खूप खराब होती. त्याने प्रियाला आवाज दिला. त्याचा आवाज ऐकून प्रियाही पळत खाली आली. आजींना बघितल्यावर प्रियाला समजलं की आजींचा बीपी लो झाला असावा. तिने पटकन बॉक्समधून बीपीची गोळी काढून त्यांना दिली. तोपर्यंत राघवने डॉक्टरांना फोन केला होता. काही वेळातच डॉक्टर आले व त्यांनी आजींना चेक करून त्यांना गोळ्या दिल्या. डॉक्टरांनीही सांगितलं की त्यांचा बीपी लो झाला होता, काही वेळातच त्यांना बरं वाटेल. हे ऐकून सगळ्यांना हायसं वाटलं. प्रिया डॉक्टरला सोडायला बाहेर गेली. अक्षराला आता रडू कोसळलं होतं. आजीचा हात हातात घेऊन ती जोरात रडायला लागली. तिला माहीत होतं की तिच्यामुळे आजींची तब्येत खराब झाली होती. तिला रडताना पाहून राघवला वाईट वाटलं. त्याला तिची कीव येत होती. त्याने तिला उभं केलं व तिला शांत करण्याचा प्रयत्न केला. तिला राघवला हे सांगण्याची हिंमत होत नव्हती की तिने आजींना चुकीची गोळी दिली आहे, पण तरीही तिने प्रामाणिकपणे त्याला ते सांगितलं. ती भावनेच्या भरात त्याला बिलगून रडायला लागली. तो आधी शॉक झाला, पण तरीही त्याने तिला समजावून सांगितलं व तिला शांत केलं. काही वेळ तो आजींजवळ बसून राहिला. आजींना बरं वाटत होतं. मेडिसिनमुळे त्यांना आता शांत झोप लागली होती. त्यामुळे अक्षरा आणि राघव दोघेही रिलॅक्स झाले होते. अक्षराला आजींजवळ बसून तो बाहेर आला. तो हॉलमध्ये सोफ्यावर जाऊन बसला. इतक्यात प्रिया तिथे आली. ती त्याला काही म्हणणार तोच तिचं लक्ष त्याच्या शर्टकडे गेलं. त्याच्या शर्टवर थोडं कुंकू लागलं होतं. ते पाहून तिचा चेहरा उतरला.
राघव, तुझ्या शर्टवर कुंकू कसं लागलं? तिने संशयाने त्याच्याकडे पाहत विचारलं. त्याच्या लक्षात आलं की जेव्हा अक्षरा त्याला बिलगून रडत होती तेव्हा ते लागलं होतं. अक्षरा आजींच्या तब्येतीमुळे खूप पॅनिक झाली होती. बिचारी खूप रडत होती, तेव्हा लागला असेल कदाचित. त्याने सहजपणे उत्तर दिलं. कदाचित. मी आजकाल बघत आहे तुला अक्षरावर खूप दया येत आहे, ती म्हणाली. तिची जलसी पाहून राघवला हसायला आलं. राघव, मी मजाक करत नाहीये, मी सिरियस आहे. तुझ्या शर्टवर अक्षराचं कुंकू लागलं आहे आणि तू हसत आहेस. मला ना खूप राग येतो आहे तुझा, ती चिडून म्हणाली. राघव तिला शांतपणे समजून सांगण्याचा प्रयत्न करत होता, पण ती खूप रागाने त्याच्याशी बोलत होती. त्यामुळे आता त्याचंही डोकं फिरलं. खरंच का रागवली आहेस तू? मी योग्य वेळेवर पोहोचून आजीला वाचवलं म्हणून, नाहीतर माहीत नाही काय झालं असतं. प्रिया या घरात राहूनही तुझं कोणत्याच गोष्टीवर लक्ष नसतं. त्याचा पाराही आता चढला होता. तू मला दोष कसा काय देऊ शकतोस राघव? प्रिया त्याच्या या बोलण्यामुळे हर्ट झाली. मी काही चुकीचं बोलत नाहीये प्रिया. तू या घरात असतानाही इतकं सगळं घडतं इथे. त्या दिवशी अक्षराला शॉक लागला. आजीची तब्येत अचानक बिघडली, पण तुला तर काहीच माहिती नसतं. प्रिया, तू आपल्या रूममध्ये बसून काय करत असते? तूच मला म्हणाली होतीस ना की राघव, मी तुझ्यासोबत असताना तुला या घरातल्या गोष्टींची चिंता करण्याची काही गरज नाहीये, मी सगळ्या गोष्टींची काळजी घेईल. मग का करत नाहीयेस तू हे सगळं? तो आता मनातलं सगळं बोलून मोकळा झाला. कारण मी तुझी बायको नाहीये राघव. ते ऐकून राघव चकित झाला. इथून पुढे कधीही माझ्यासोबत असं बोलण्याचा प्रयत्न करू नकोस. Don't you dare to talk to me like that. तसंही चूक सगळ्यांकडूनच होते, तुझ्याकडूनही झाली आहे आणि त्याचे परिणाम मी अजून भोगत आहे. तिचे डोळे आता पाण्याने भरले होते. काय काय म्हणालीस तू? डोकं फिरलंय की काय तुझं? प्रियाने गावातलं प्रकरण काढल्यामुळे तो हर्ट झाला होता. हो, डोकं फिरलंय माझं. मी तुझ्यासाठी काय नाही केलं? तुझ्यासाठी पूर्ण जगाशी लढले आणि तू आता त्याच्या बदल्यात काय करत आहेस? You know what Raghav, तू मला कधीही समजू शकणार नाही. कुणासाठी कितीही केलं तरी ते कमीच पडतं. ती रागाने म्हणाली व तिथून निघून गेली. राघव नाराजीने तिच्याकडे पाहतच राहिला. अक्षरा त्यांचं बोलणं ऐकत होती. तिच्यामुळे राघव आणि प्रियामध्ये भांडण झालेलं पाहून अक्षराला वाईट वाटलं. इतक्यात तिला आजींनी आवाज दिला. आजी आता बेडवर उठून बसल्या होत्या. त्यांना आता बरं वाटत होतं. देवाला खूप खूप धन्यवाद, तुम्ही ठीक झालात. राघव बरोबर म्हणत होता, मला फक्त पोळ्या लाटता येतात, दुसरं कोणतंच काम व्यवस्थित करता येत नाही. माझ्यामुळे तुमच्या जीवाला धोका निर्माण झाला होता. आजी, मला माफ करा, ती रडत म्हणाली. नाही बेटा, तुला माफी मागण्याची काही गरज नाही. मी एकदम ठीक आहे. माझा बी पी थोडा लो झाला होता आणि चूक तुझ्याकडून नाही माझ्याकडून झाली होती. मी तुला व्यवस्थित सांगायला पाहिजे होतं. कोणती मेडिसिन द्यायची ते तुला कसं माहीत असेल?
आजी तिला प्रेमाने समजावून सांगत होत्या. नाही आजी, मी खरंच गावंढळ आहे, बावळट आहे. अक्षराचं रडणं चालूच होतं. नाही बेटा, तू तर खूप समजदार आहेस. चुका सगळ्यांकडूनच होतात. राघवने आपल्या आयुष्यात खूप साऱ्या चुका केल्या आहेत. खूप बेजबाबदारपणे वागला आहे तो. पण तू तर तुझं कर्तव्य एकदम चांगल्या प्रकारे पार पाडत आहेस. मला गर्व आहे तुझ्यावर अक्षरा, आणि मला खात्री आहे तुझ्यासोबत राहून राघवही जबाबदार होईल. आजींच्या बोलण्याने अक्षरा शांत झाली व आजींना बिलगली. आकाश आणि सुनील रावही आजींच्या तब्येतीची चौकशी करून गेले. इकडे राघव आणि प्रिया दोघेही हर्ट झाले होते आणि एकमेकांना टाळत होते. प्रियाला तिच्या आईने फोन करून सांगितलं, उद्या तुला माझ्या बेस्ट फ्रेंडच्या मुलाला रोहनला मुंबई फिरवून दाखवायची आहे. प्रियाने राघवला विसरून मूव्ह ऑन करावं यासाठी त्या अजूनही प्रयत्न करत होत्या. पण प्रिया मात्र त्यांचं ऐकायला तयार नव्हती. तनूला जेव्हा त्यांच्या भांडणाबद्दल माहीत झालं तेव्हा तिने प्रियाला सांगितलं की राघव तुला खूप गृहीत धरायला लागलाय, त्यामुळे तू यावेळी आईचं बोलणं ऐक. त्यामुळे आईही खुश होईल व राघवलाही आपल्या चुकीचा पश्चाताप होईल. पण प्रिया ते ऐकायला तयार नव्हती. पण तनूने तिला याचा विचार करायला लावला. दुसऱ्या दिवशी सकाळी रविवार होता. आकाश कामानिमित्त आउट ऑफ सिटी गेलेला होता. सुनीलराव आज निवांत होते. त्यांनी पूर्ण फॅमिलीसोबत आपल्या फार्म हाऊसवर जाण्याचा निर्णय घेतला. प्रिया आणि राघव अजूनही एकमेकांवर नाराज होते. ते दोघेही एकमेकांच्या सॉरीची वाट पाहत होते, पण स्वतःहून सॉरी बोलायला तयार नव्हते. पण दोघेही एकमेकांशी बोलायला तरसले होते. अक्षरा डायनिंग टेबलवरच्या प्लेट एकत्र जमा करून किचनमध्ये नेत होती. मध्येच त्या प्लेट तिच्या हातातून सटकायला लागल्या, म्हणून राघव तिला मदत करायला गेला. राघवला अक्षराची मदत करताना पाहून प्रिया अजून भडकली व रागाच्या भरात तिने रोहनबरोबर बाहेर जाण्याचा निर्णय घेतला. इकडे राघवला जेव्हा माहीत झालं की प्रिया दुसऱ्या मुलाबरोबर बाहेर फिरायला जाणार आहे तेव्हा त्याला खूप वाईट वाटलं. त्याला प्रियाला गमावण्याची भीती वाटायला लागली. म्हणून त्याने प्रियासाठी एक लेटर लिहिलं व एका सर्वंटजवळ प्रियाला देण्यासाठी दिलं. त्या लेटरमध्ये त्याने सॉरी बोलून तिला संध्याकाळी भेटायला बोलावलं होतं, पण त्यात त्याने तिचं नाव लिहिलेलं नव्हतं. आजीला जेव्हा माहीत झालं की राघव फार्म हाऊसला येणार नाहीये तेव्हा त्यांनी अक्षराला व राघवला एकांत मिळावा म्हणून अक्षरालाही घरीच ठेवायचं ठरवलं. त्या इतरांबरोबर फार्म हाऊसला जायला निघाल्या. प्रियाही रोहनला भेटण्यासाठी आधीच बाहेर पडली होती. आता घरी अक्षरा आणि राघव दोघेच राहिले होते. राघवला पूर्ण खात्री होती की प्रियाला जेव्हा ती लेटर मिळेल ती सगळा राग विसरून आपल्याकडे धावत येईल. पण सर्वंटने ते लेटर चुकून अक्षरालाच दिलं.
ते लेटर वाचून अक्षराला आश्चर्य वाटलं, पण तिला वाटलं की तो लॅपटॉपवरून तिच्यावर खूप ओरडला होता, त्यामुळे माफी मागण्यासाठी व तिच्याशी काही महत्त्वाचं बोलण्यासाठी त्याने तिला बोलावलं आहे. त्यामुळे ती जायला तयार झाली. राघवने घरातच प्रियासाठी डेटची व्यवस्था केली होती. हॉलमध्ये गुलाबी रेशमी कपड्यांचा एक टेंट उभारला होता. सगळीकडे कॅन्डल्स लावल्या होत्या व टेबलवर एक केक, शॅम्पेन व दोन ग्लास ठेवलेले होते. व्हाईट लिलीच्या फुलांचं डेकोरेशन केलेलं होतं. तो फिकट गुलाबी रंगाचा शर्ट घालून आतुरतेने तिची वाट पाहत होता. त्याने लाईट ऑफ करून अंधार केला व आड बाजूला उभा राहिला. इतक्यात अक्षरा पायऱ्यांवरून खाली उतरली. तिने फिकट गुलाबी रंगाची नेट साडी घातली होती. केस मोकळे सोडले होते. हलकासा मेकअप करून ती खूप सुंदर दिसत होती. अंधारामुळे राघवला लक्षात आलं नाही की ती प्रिया आहे की अक्षरा. अंधारामुळे अक्षरालाही काही दिसत नव्हतं. राघव हळूच तिच्या मागून आला व तिला पाठीमागून मिठी मारली. त्याच्या स्पर्शाने तिच्या अंगावर सरकन काटा आला. मला माहीत होतं की तू नक्कीच येशील. अक्षरा काही बोलणार तोच त्याने तिच्या तोंडावर हात ठेवला. श्श, काही बोलू नकोस. त्याने तिला त्या टेबलजवळ नेलं व लाईट चालू केले. तिने हळूच वळून त्याच्याकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्याकडे पाहताच त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलले. त्याच्यासमोर प्रिया नाही तर अक्षरा उभी होती. तो शॉक झाला. अक्षराही गोंधळून त्याच्याकडे पाहत होती. अक्षरा, तू तू इथे कशी? आणि मी तुला मिठी मारली होती, तू काही म्हणाली का नाहीस? तो चकित होत म्हणाला. तुम्ही माझं तोंड बंद केलं होतं ना, अक्षरा नर्वस होत म्हणाली. पण प्रिया कुठे? तो वैतागून म्हणाला. ते मला नाही माहीत, पण माझा एक प्रश्न आहे. तुम्ही ही सजावट का केली आहे? ती आजूबाजूला बघत म्हणाली. ही सजावट मी प्रियाची समजूत काढण्यासाठी केली आहे, त्याने उत्तर दिलं. पण तुम्ही ही सजावट प्रियासाठी केली आहे तर मला इथे का बोलावलं? मला ती चिठ्ठी का दिली? ती आश्चर्याने म्हणाली. कोणती चिठ्ठी? तो गोंधळून गेला होता. मग त्याच्या लक्षात आलं. अरे आता समजलं, ती चिठ्ठी मी प्रियासाठी लिहिली होती, पण चुकून ती तुला भेटली. राघव विचार करत म्हणाला. हो, मला वाटलं की आतापर्यंत जे काही झालं त्याबद्दल तुम्हाला माझी माफी मागायची असेल, माझ्याशी बोलायचं असेल, म्हणून मी इथे आले. आणि तुम्ही त्या चिठ्ठीवर कुणाचं नावही लिहिलं नव्हतं, अक्षरा नाराजीने म्हणाली. आता राघवला हसू येत होतं. हसणं बंद करा आणि प्रियाला फोन करून विचारा की ती इथे का आली नाही, अक्षरा राघवकडे रोखून पाहत म्हणाली. त्याला ते पटलं. त्याने आपल्या खिशातून फोन काढून प्रियाला फोन लावला. रिंग जात होती, पण प्रिया फोन उचलत नव्हती. त्याने बराच वेळ ट्राय केलं, पण तिने फोन उचललाच नाही.
शेवटी वैतागून त्याने फोन लावणं बंद केलं. आता त्याला खूप वाईट वाटत होतं. इतका वेळ प्रयत्न करूनही प्रिया त्याच्याशी बोलायला तयार नव्हती. उलट ती त्याला सोडून दुसऱ्या मुलाला भेटायला गेली होती. त्याने आता टेन्शनमध्ये येऊन शॅम्पेनची बाटली खोलली आणि ग्लासात ओतून ती प्यायला सुरुवात केली. तिने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तो खूप उदास झाला होता. त्याला पिताना पाहून अक्षरा आपल्या रूममध्ये निघून गेली. इकडे राघवला थोडी थोडी चढायला लागली होती व तो बडबडायला लागला. त्याला एकट्याला तिथे खूप बोर झालं होतं. तो पायऱ्यांवरून वर आला व जोरात दरवाजा ठोठवायला लागला. तिने दरवाजा उघडायला नकार दिला. मी तुमच्याशी का बोलू? इथे सगळे माझा मजाक उडवत असतात. तुम्हीही तेच करता. सारखे माझ्यावर हसत असता, ती म्हणाली. अगं अक्षरा, मी तुझ्या बोलण्याला हसतो कारण ते खूप क्यूट वाटतं. अक्षराला क्यूटचा अर्थ माहीत नव्हता, पण तो शब्द तिला आवडला. तू त्या दिवशी माझा लॅपटॉप धुतला होतास, पण मी तुला त्यावरून नाही ओरडणार. मला तर त्या गोष्टीचं हसूही येत नाहीये. दरवाजा उघड ना प्लीज. ते ऐकून अक्षराने आपली जीभ चावली. ती चूक तिला अजूनही परेशान करत होती. तो सारखा दरवाजा वाजवत होता. आता अक्षरा वैतागली. तिने चिडून दरवाजा उघडला. तो पिलेला असल्यामुळे त्याला स्वतःचा बॅलन्स सांभाळता आला नाही व तो अक्षरावर जाऊन आदळला. दोघांची नजरानजर झाली. दोघेही पहिल्यांदाच काही क्षणांसाठी एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेले. राघवला त्या दिवशी पहिल्यांदा जाणवलं की अक्षरा किती सुंदर आहे. तिचे ते बोलके डोळे खूप आकर्षक आहेत. दोघेही भानावर आले व बाजूला बघायला लागले. अक्षराला स्वतःचं आश्चर्य वाटत होतं. एका क्षणासाठी ती एका वेगळ्याच दुनियेत हरवली होती. पण तिने स्वतःला सावरलं. अक्षरा, तू इथे का आलीस? खाली चल ना, मला एकट्याला बोर होतंय. चल ना यार खाली, आपण गप्पा करूयात, तो रिक्वेस्ट करत म्हणाला. पण आपण दोघं काय बोलायचं? म्हणजे तुमची भाषा मला समजत नाही आणि माझी भाषा तुम्हाला समजत नाही, ती हलकं हसत म्हणाली. त्यावर त्याला हसायला आलं. हे खरं आहे. माझं बोलणं तुला कळत नाही आणि तुझं बोलणं माझ्या डोक्यावरून जातं. पण हळूहळू समजायला लागेल आपल्याला, तो हसत म्हणाला. तिने हसून त्याच्याकडे पाहिलं व त्याच्याबरोबर खाली जायला तयार झाली. खाली गेल्यावर त्याने तिला एका चेअरवर बसवलं. आधी दोघंही खूप ऑकवर्ड होऊन बसले होते. केकजवळ लावलेल्या मेणबत्तीमुळे राघवच्या हाताला चटका बसला. ते पाहून अक्षराला हसायला आलं. तिचं गोड हसणं पाहून त्याच्या चेहऱ्यावरही स्माईल आली. पण अचानक अक्षराने हसणं बंद केलं. काय झालं? त्याने गोंधळून विचारलं. आईने सांगितलं होतं की चांगल्या घरातल्या मुली खूप मोठ्याने नाही हसत, ती हलकं हसत म्हणाली व स्वतःच्या डोक्यात टपली मारली. राघवही ते पाहून हसला.
मला अजूनही आठवतंय अक्षरा, मी जेव्हा तुला पहिल्यांदा पाहिलं होतं, किती स्वच्छंदी, किती मुक्त होतीस तू. असं वाटायचं की तू पळत राहशील आणि तुला कुणी पकडूच शकणार नाही. किती वायफळ बडबड करत असायची तू, किती हसायचीस तू. पण जेव्हापासून तू इथे आली आहेस, एकदम बदलली आहेस तू अक्षरा. पहिली अक्षरा आणि आताची अक्षरा यात जमीन आसमानाचा फरक आहे. अक्षरा राघवचं बोलणं ओठांवर हलकीशी स्माईल घेऊन लक्ष देऊन ऐकत होती. तेव्हा असं वाटायचं की तुला कधी कोणताच प्रॉब्लेम शिवू शकणार नाही. पण इथे आल्यापासून किती उदास दिसतेस तू, किती दुःखी असतेस. पण घाबरू नकोस, फक्त सहा महिन्यांचा प्रश्न आहे. त्यानंतर तुला इथं राहावं लागणार नाही. तो आपल्या हातांच्या बोटांकडे पाहत म्हणाला. ते ऐकून अक्षरा परत उदास झाली. काय झालं अक्षरा? मी तुला एवढं दुखावलं, सॉरी यार. तो तिच्या उदास चेहऱ्याकडे पाहत म्हणाला. तुला अजूनही विशालची आठवण येते ना? मला माहीत आहे तू त्याला खूप मिस करतेस. पण अक्षरा, खरं सांगायचं तर तो तुझ्या लायकच नव्हता. त्याला थोडाही विश्वास नव्हता तुझ्यावर. त्या दिवशी त्याने तुझ्याकडे वळूनही पाहिलं नाही. अशा माणसाला विसरणंच योग्य आहे. त्याची आठवण काढून तू स्वतःला त्रास देऊ नकोस. राघव गंभीरपणे बोलत होता. तो नशेत होता, तरी त्याचा एक एक शब्द एकदम बरोबर होता. कुठेतरी अक्षरालाही ते समजलं होतं. त्यामुळे तिने आपल्या डोळ्यात आलेलं पाणी पुसलं व तिच्या नशिबात विशाल नव्हताच हे मान्य केलं. ओके, मी तुला हसवणारच. शेवटी तुझ्यासमोर इतका हँडसम, स्मार्ट, समजदार मुलगा आहे. कोणतीही मुलगी माझ्याबरोबर टाईम स्पेंड करून खूप खुश होईल. पण त्याचे शब्द तिच्या डोक्यावरून गेले. तिच्या चेहऱ्यावर कन्फ्युजन दिसत होतं. अगं, माझ्यासारख्या स्मार्ट, स्मार्ट म्हणजे तरुण, सुंदर, शानदार मुलगा. तो शब्द ऐकून अक्षरा खुदकन हसली. आता काय झालं हसायला? मी तुला स्मार्ट, शानदार, समजदार नाही वाटत का? तो ओशाळून म्हणाला. तुम्ही बोलताच असं की कुणालाही हसू येईल. शानदार म्हणे. ती अजूनही हसत होती. तिच्या चेहऱ्यावरचं ते खळखळतं हसू पाहून तो खुश झाला. कमीत कमी माझ्यामुळे तुझ्या चेहऱ्यावर हसू तर आलं. तो टक लावून तिच्याकडे पाहत म्हणाला. तुला एक सांगू अक्षरा, तू खूप सुंदर आहेस. तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. त्याचं ते बघणं तिला अनकम्फर्टेबल करत होतं. तिने आपली नजर लाजून खाली झुकवली. क्रमशः कसा वाटला आजचा भाग? जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.